आज आपण आले तो म्हणजे चिंबोऱ्याने. हे बघा खन्नीची चिंबोरी. नमस्कार मित्रांनो, कशा आहे तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI Panvelkar. तर आज आपण आले तो म्हणजे चिंबोऱ्याने. हे बघा खन्नीची चिंबोरी. आणि आत्ताच आहे ना बारामधून मी आणि माझा मित्राला नवीनच आहे, म्हणजे त्याला जास्त शौक नाही यूट्यूबचा किंवा असे व्हिडिओ वगैरे काढायचा. तर त्यांनी सांगितले मला घेऊ नको, मी फक्त मोबाईल पकडायचं काम करेल. तर येता येताच हे बघा पहिलीच चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे. तर चला करूया ती म्हणजे व्हिडिओला सुरुवात. आणि खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ करतोय. पहिल्या बनवली ती म्हणजे आवऱ्याला, उरण आवरे गावात, आणि दुसरी हे बघा नवीन लोकेशन. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. बघूया बिलं शोधायची आहेत मग आपल्याला. बिल खांदाला भीती पण तेवढीच वाटते आणि मजा पण तेवढीच येते. असं वाटते चिंबोरी भेटल चिंबोरी भेटल, पण आतमध्ये जेव्हा हात जातोय ना सांगू शकत नाही. मुल्या पण आहेत आतमध्ये, चावं पण घेते. थांबव, हाताला लागले. मुले असल्यामुळे हाताला येत नाही लवकर.
हा कर.
हे बघा शिंगरा पण मोरून निघले. दुसरी चिंबोरी आहे बघा, हे शिंगरा मोरले. हे आपली झाली तिसरी चिंबोरी. चला पुढे बघूया. हे बघा, हा बघताय
आहे ना.
सगळ्यांना आधी आपण पाणी काढूया.
मित्रांनो तरतीच आहे, वरती आली, पण आता काढण्याचा प्रयत्न करतोय. साईडला जाऊन बसले वाटतं. हे बघा इकडून तिकडं धावतंय, एकदम खाली चिटकून बसले. हे बघा आली. हे बघा आई शिंगरा निघला, चिटकून राहिले एकदम. वरती चाले. हे बघा, हे बघताय एकच शिंगरा होता हिला आणि तोही तिने घालवला. चला ही आपली चौथी चिंबोरी बघताय. मित्रांनो चिंबोरी काढायला आहे ना 10, 20, अर्धा तास सुद्धा लागतोय. आणि आतमध्ये हात गेला ना तर एकदम असं वाटते का काय आहे आणि काय नाही. मित्रांनो जाग्यावरच 3 बिल आहेत, हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा आहे. बघूया, जाम खोले, वरती येते पण आतमध्येच जाते. बुराल जाऊन बसलेला आहे. बिल असं आहे दोन्ही साईडला आहे. आले वरती. हो बघा, हे बघते बिना शिंगऱ्यांची होती म्हणून वलवल करत होती. हे बघा, बघते तुम्ही साईज बघा, सगळ्यात मोठी ही साईज भेटले 4 चिंबोऱ्यांपैकी. चला आता हिला टाकूया. हे बघा, अच्छा बघताय तुम्ही चिंबोऱ्या बघा किती भेटल्या आहेत.
मस्त अशा आवाज बघताय तुम्ही त्यांचा. हे बघा, पुढे आता पुढे जाऊया. आणि इथे आहे ना चिंबोऱ्या लगोलग लागतात, इतर ठिकाणी नाही, कारण इथे आहे ना चिंबोऱ्या पकडायला खूप कमी लोक येतात आणि हा लोकेशन ना जास्त कोणाला माहीत नाही, त्याच्यामुळं इथे आहे ना पटापट आपल्याला भेटतात. हे जास्त मोठं नाही पण मीडियम साईजच्या भेटतातच भेटतात आपल्याला. आणि बघताय तुम्ही आता आहे ना जसा टाईम होत चालले तसा अंधार होत चालले, त्याच्यामुळं आपण फटाफट पकडणार आहोत, जास्त वेळ काय घालवणार नाही आहे. तर चला इथे बघा पुढे एक बिल आहे, बघूया. मित्रांनो समोरला बघता तुम्ही बिल, चिंबोरा 100% आहे म्हणून फरका गुंडलते, कारण चिंबम बमत झाला तर इथंच राहायला लागेल. हा बघा आली, अगं ये, अगं ये, जवळ ये, लाजू नको. अरे कुठे, अरे बा, हे बघा समोर येत तर नाही. हे बघा आली, हा बा, हे बघा बघताय तुम्ही.
चिंगरा नको पकडू.
हे बघा आजा बेटा, हे बघताय तुम्ही सहावी चिंबोरी आणि आवाज बघा. आणि कुर्लीचे मित्रांनो, कुर्ली म्हणजे ही कोवल्यांची भाषा आणि चिंबोरी ही आपली मराठ्यांची भाषा. चला आता पुढे जाऊया. थांबा मित्रांनो, आता बघूया दुसरा बिल. हा बघा नाही आहे, तुला दिसतं जरा.
बारीक बारीक बिल मी घे बघा, ही बघा डेंजर बघा, थांबा पकड का. हे बघा अशीच बसलेली होती, ही बघा कशी चावं येते. ये बाहेर, हे बघा, थांबा हो. एक नंबर चावाची. हे बघा कसली मीडियम साईज आहे, एक नंबर. आणि बघा जसा टाईम होत चालले ना तसा अंधार होत चालले. मावर आता आपण चाललोय घरी जायला, जसं जसं बिल भेटतील ना तसं बघूया. नाही इथं बिल नाही आहे, इथं आहे, बघूया बघूया. आता पुढे एक डोल आहे, हे बघा, बघताय मुले अशा टोचताना मच्छर असा चावतोय विचारू नका. पण ह्या मच्छराने ना काय आपला काय बोलला ना ते काय होण्याची शक्यता नाही. ह्याच्यान फक्त चावल तुम्हाला, तुमचा रक्त खाईल, पण काय असं रोग बोग होण्याची शक्यता नाही आहे. कशी गेली व लागते बघूया. हे का लागते, आवाज येते, 100% आहे. हा टाकला. ये इथं या बघा, बघा कशी पटकन वरती आली. थांबा, आपल्याला भेटली सर. बघा मच्छर आवरा चावतोय ना, लय डेंजर. चला ही झाली आपली
नववी, आठवी, आठ आठ आठ.
कितीला नववी चिंबोरी. चला जाम टाम झालेलं आहे. आता एकाच बघू आपण, इथं बघूया आहे का ढोल, नाही तर सरळ निघूया घरी. थांबा, इथं आता एक दिसतंय आपल्याला. मित्रांनो बाहेर तर आपण आलेले आहे, पण ढोल काय एक पण दिसत नाही. जर ढोल दिसली ना तर नक्की चिंबोरी पकडायचा ट्राय करू, आणि भेटली ना तर बघूया. तर चला आता हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा खोशी बघताय बघा.
खुशी.
हिला आता पार करून जायचंय आपल्याला. जर त्या बाजूला जर आपल्याला ढोल भेटली ना तर नक्की आपण पकडण्याचा प्रयत्न करू. तर चला थोड्या मिनिटासाठी कॅमेरा थांबवतोय, कारण खोशी पार करायची. गायब झाली.
काय?
हे बघा कशी थांबले. हे थांब, कुठली एक नंबर सावली ना. हे बघा एक नंबर. हे बघा बघताय, पाय धुता धुता निघता निघता अचानक भेटली बघा. मस्त. ही झाली आपली कितवी, 10वी चिंबोरी. आणि तुम्हाला दाखवते आता. हे बघा.